नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, यावेळी सुद्धा आपण पुढच्या पाच मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे दहा महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या झाडाचे लाकूड जाळल्या जाऊ शकत नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, केळी. मित्रांनो, केळीचे लाकूड जाळल्या जाऊ शकत नाही, कारण केळी केळीचे जे लाकूड आहे ते इतर लाकडांसारखे जे आहे ते नसते, ते एक कंदासारखे असते, त्यामुळे ते लाकूड जळत नाही. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याला भूकंप येणार आहे हे आधीच कळते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, मासे. मित्रांनो, मासे पाण्यामध्ये राहतात आणि माशांना भूकंप येणार आहे हे अगोदर कळते. तिसरा प्रश्न आहे, कोणत्या राजाने आपल्या बहिणीसोबत लग्न केले होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, तुटीन खामून. मित्रांनो, तुटीन खामून हा इजिप्तचा राजा होता आणि याने आपल्या बहिणीसोबत लग्न केले होते असे म्हटले जाते. चौथा प्रश्न आहे, जिलेबीचा शोध कोणत्या देशात लागला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, इराण. मित्रांनो, जिलेबीचा शोध हा इराण या देशातील पर्शिया या ठिकाणी लागला होता. पाचवा प्रश्न आहे, सायकलचा शोध कोणत्या देशात लागला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जर्मनी. मित्रांनो, सायकलचा शोध हा जर्मनी या देशामध्ये लागला होता. सहावा प्रश्न आहे, कोणता प्राणी कधीच उडी मारू शकत नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, हत्ती. मित्रांनो, हत्तीचे वजन जास्त असते, त्यामुळं हत्ती त्याचे चारही पावलं कधीच उचलू शकत नाही. तो त्यांचे एक पाऊल कधी ना कधी जमिनीला टेकलेले राहते. इतर प्राण्यांसारखा हत्ती उडी मारू शकत नाही. सातवा प्रश्न आहे, टमाटे खाल्ल्याने कोणता आजार कमी होतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, मधुमेह. मित्रांनो, टमाटे खाल्ल्याने मधुमेह हा आजार कमी होतो असे म्हटले जाते. आठवा प्रश्न आहे, माणसाचे डोळे किती लांबपर्यंत पाहू शकतात?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, सात किलोमीटर. मित्रांनो, माणसाचे डोळे जर वातावरण क्लिअर असेल तर सात किलोमीटर लांबीची वस्तूसुद्धा पाहू शकतात. नवा प्रश्न आहे, शिक्षक दिवस कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, पाच सप्टेंबर. मित्रांनो, पाच सप्टेंबरला शिक्षक दिवस साजरा केला जातो. त्या दिवशी भारताचे उपराष्ट्रपती डॉक्टर सर्व सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंतीसुद्धा असते. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुमचे आवडते शिक्षक कोण होते, त्यांचं नाव तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.